मंडळी नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत वारंवार गॅस दरवाढीपासून सुटका करण्यासाठी ग्रामीण भागातील युवकाने केलेला यशस्वी प्रयोग. या युवकाचं नाव आहे अभिजित नंदकुमार जाधव, राहणार बुरंगवाडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. त्यांनी कमी जागेमध्ये आणि कमी खर्चामध्ये अवघ्या 8,000 रुपयामध्ये गोबर गॅस प्लॅन्टची निर्मिती केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांना भेटणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ असेच अधिक नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार प्रेक्षक, आज आपण आलो ग्रामीण भागातील एक युवक ज्यांनी गोबर गॅस प्लांट कमी खर्चामध्ये घरच्या घरी तयार केला, ते म्हणजे अभिजित जाधव यांना भेटण्यासाठी. तर आता आपण भेटूयात अभिजित जाधव यांना. नमस्कार.
नमस्कार.
आज आम्ही ऐकू आलोय आपल्या प्लांटला भेट द्यायला, तर आम्हाला तुमच्या प्लांटबद्दल थोडी माहिती द्या. तुम्ही कसा काय हा घरगुती गॅस प्लांट जो केलेला आहे बायोगॅस पासून, त्याच्याबद्दल. तर अभिजित, आम्हाला सांगा ही कल्पना तुम्हाला कशी सुचली बायोगॅसची आणि तुम्हाला याच्यासाठी किती खर्च आला आणि काय लागल्या गोष्टी?
आम्हाला ही कल्पना म्हणजे आता सिलेंडर जवळजवळ 1000 रुपये 1100 रुपये झालेले आहेत. आणि त्याचं रेट हे वाढतच चालले ते. आणि पहिल्यांदा आम्ही करायसाठी मोठा प्लॅन करणार होतो, पण तेवढा आपल्याकडे वेळ नव्हता. वेळ नसल्यामुळे आम्ही पहिला साधा सेटअप केला, ह्या 200 लिटरचा.
ओके, पहिला 200 लिटर.
200 लिटरचा केलता. 200 लिटरला आम्ही कनेक्शन देऊन इथं कनेक्शन दिलं, म्हणजे हा सेटअप 200 लिटरला गेलता आम्ही.
ओके, कमी साईज मध्ये करून बघितलं.
फक्त तो 10 मिनिटच चालत होता. पण आमचा सक्सेस झाला. 10 मिनिटं चालत होता. मग त्या विचार
तुम्हाला खात्री पटली की आपण 200 लिटर मध्ये आपल्याला सक्सेस
सक्सेस होऊ शकते. म्हणून परत आम्ही आमचे मित्र पुरुषोत्तम या दोघांना जाऊन आम्ही 1500ची टाकी आणली. म्हणजे 1500 मध्ये किती चालतं हे बघून पुढचं नियोजन करायचं आहे आम्हाला.
ओके, मग आता जे तुम्ही सेटअप तयार केलाय ह्याच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात तुम्ही माहिती सांगा.
हे आपल्या घरचे 3 जनावर आहेतच, त्यामुळे शेणाचा लड भरपूर साठा आहे.
शेणाची उपलब्ध आहे तुमच्याकडे?
हा, शेणाची उपलब्धता आहे. हे आपण शेण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
हे इनलेट राहील.
हा, हे इनलेटर आहे.
याच्यामध्ये पाणी वगैरे काय?
पाणी तुम्हाला 1 मिनिट दावतो. पण पाणी म्हणून डायरेक्ट शेणाचा हा, मूत्र, शेण वगैरे सगळं आहे याचा.
जनावरांचं मूत्र आहे. म्हणजे
म्हणजे हे बी युज करता येतं आपल्याला.
ओके. म्हणजे जनावरांच्या मलमूत्राला 100% वापर याच्यात
केला. हा. रोजची एक पाटी म्हणजे भरपूर झाली. एकाड दिवस टाकलं तरी चालते.
याच्यामध्ये आता तुम्ही मिश्रण करणार.
मिश्रण एक हलवून घ्यायचं आहे पूर्णपणे.
त्याच्यामध्ये तो हॉलवर राहील का?
हे तो हॉलवर, हॉल बंद करून नाही, पुन्हा हलवून घ्यायचं आहे. पूर्ण चांगल्या प्रकारे मिक्स होईल.
आपल्या प्लांटचं आउटलेट आहे. इकडे वेस्टेज शेण बाहेर येतं.
वेस्टेज जे आहे ते उकरड्यामध्ये जाईल.
उकरण्यामध्ये जाते.
ठीक. आणि आता तुम्ही हॉल खोलल्यानंतर हा टँक मध्ये आत चाललेलं आहे.
चाललेलं आहे टँक मध्ये.
मेन टँक मध्ये जाईल.
मेन टँक मध्ये जाते.
मिश्रण आता तुम्ही त्याच्यामध्ये घातलंय.
त्याच्यामध्ये आपण शेण जे मूत्र साठतं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे.
ओके, त्याच्यानंतर आता पुढे काय कार्य होईल?
त्यानंतर हे सगळं मिक्स केल्यानंतर आपण आउटलेटचा हॉल खोललेला आहे. आउटलेटचा हॉल खोलल्याशिवाय हे मिश्रण खाली जात नाही. जे आत जे वेस्टेज मटेरियल आहे ते सगळं उकरण्यावरती बाहेर पडतं. परत आउटलेट बंद करायचा. प्रेशर सगळं खाली गेल्यानंतर आउटलेट बंद करायचा. हे हॉल देखील बंद करायचा.
ठीक आहे.
आपण हॉल आता बंद करून घेत आहे.
इथं आता हॉल बंद केलेला आहे.
हॉल बंद केलाय. आता ही जी प्रोसेस चालू आहे गॅस तयार होण्याची, हे जसा जसा ह्याच्यामध्ये गॅस तयार होईल, ह्यातलं लिक्विड आहे ते ह्याच्यामध्ये येतं पूर्ण.
ठीक आहे. ठीक आहे.
ते आपण हे कशासाठी केलं तर प्रेशरसाठी केलंय.
ठीक आहे.
की गॅसला प्रेशर भेटा म्हणून. जर हे 200 लिटर जर भरलं तर जवळजवळ 2.5 तास गॅस चालतो.
2.5 तास.
2.5 ते 3 तास चालतो गॅस.
बघू शकता की हा 200 लिटरचा जर टँक भरला तर किमान 2 ते 2.5 तास याची शेगडी चालते असं यांनी सांगितलेलं आहे. सांगा.
आणि इकडून गॅसचे पाईप काढलेले आहे.
अच्छा, हे आउटलेट तुमची शेगडीला जाणारे pipe
शेगडीला जाणारे पाईप आहे हा, अर्धा इंच.
ठीक आहे. जे तुम्ही आता पाईप फिटिंग केलेलं आहे, इनलेट असेल, आउटलेट असेल किंवा गॅसला जाणारे पाईप असेल, तर याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात डिटेलमध्ये सांगा की कशा पद्धतीने तुम्ही कनेक्शन केलं.
ठीक आहे, हे इनलेटचं आहे, इनलेटचं बॅरेल आहे. जे आपण शान टाकतो.
ते किती इंच लाईन आहे?
ते ही 2.5 इंच लाईन आहे ही.
ठीक आहे.
ते 2.5 इंच लाईन, 2.5 इंच हॉल घातलेला आहे आपण त्याला.
ठीक आहे.
ती पूर्णपणे खाली गेलेली आहे. जे टाकीच्या एंड आहे, तळापर्यंत गेलेले आहे आणि तिथं एल्बो टाकून खाली सोडून दिले आपण ते.
ठीक आहे.
ते मोकळेच आहे. त्याच विरुद्ध दिशेला तीच प्रोसेस केलेलं आहे. ते एल्बो एक टाकलेला आहे. त्याच्या आतून पाईप अर्ध्या टँक पर्यंत घेतलेले आहे.
ओके, म्हणजे 50% पर्यंत आतमध्ये
50% पर्यंत घेतलेलं आहे. जे वेस्टेज शान आहे ते वरतून त्यात यावं. हे तसंच इकडे घेऊन इकडे आपण आउटलेट काढलेलं आहे.
ड्रेन आउटलेट काढलेलं आहे.
काढलेला आहे. आपण हे हॉल बंद केला, जे शान आपलं गॅसचं जे प्रेशर येईल ह्यात सगळं जाणार आहे.
एक्स्ट्रा झालेलं त्याच्यामध्ये.
त्या प्रेशरसाठी केले हे आपण.
ठीक आहे.
ते काय आणि गॅसची पाईप आपण अर्धा इंची घातलेली आहे.
हा, ही वाली.
अर्धा इंची.
हे शेगडीला जाणार अर्धा इंची.
शेगडी जाणार आहे. तिथं आपण एक हॉल केलेला आहे.
ठीक आहे. याच्यामध्ये तुम्ही हॉल बसवले.
हॉल बसवलेला आहे. एअर काढण्यासाठी एक कनेक्टर घातलेला आहे आपण, जे पाणी वगैरे साठलं तर त्यातनं ड्रेन करता यावं म्हणून.
ड्रेन करता येईल.
तसाच एल्बो टाकून ती पाईप इथं टॉपला घेतलेला आहे आपण.
वरती परत घेतलेलं आहे की जेणेकरून जो गॅस तयार होईल, मिथेन गॅस, तो वरच्या बाजूला राहील.
वरती. वरच्या बाजूला जाणार आहे.
तुम्हाला प्रेशर शेगडीला.
लोक काय करतात, इथंच होल पाडून इथल्या इथं गॅस घेतात वगैरे, इथं होल पाडतात इनलेटचे आउटलेट, पण ते चुकीची पद्धत आहे.
कारण जास्त प्रेशर झालं तर लीक होण्याचे चान्सेस आहेत.
बरोबर.
तसं ह्या प्लांटला लीक होण्याचे चान्सेस नाही, किती प्रेशर येऊन द्या.
तुम्ही तळातून पाईप फिरून वरती
घेतल्यामुळे लीक होण्यास काय लिकेज चान्सेस झिरो आहे त्याला.
तुम्ही आता त्याच्यामध्ये मिश्रण टाकलं दाखवलं आणि हा जो वेस्टेज आहे तिथं गेलेला आहे बाहेर तो उकरड्यामध्ये. मग याचा वापर तुम्ही फक्त गॅससाठी केलेला आहे का रियूज आणि काय होते मिश्रण?
म्हणजे आम्ही करताना याचा यूज आम्ही पहिल्यांदा शेतीसाठी करायचा म्हणून आम्ही डोक्याचं केलं होतं. याच्यापासून जी निघणारी स्लरी आहे ती आपण आता जी रासायनिक शेती चालू आहे, त्या रासायनिक शेतीमुळे जी बाबा जमीन नापीक होत चालली आहे, त्याच्यावर एक आम्ही दुसरा तोडगा म्हणून की शेतकऱ्या ज्यातनं जी निघणारी स्लरी आहे ती आपण डायरेक्ट can किंवा बारडीद्वारे घेऊन ती शेतीला स्लरी म्हणून आपण सोडू शकतो. त्याचा रिझल्ट इतका चांगला आहे की आपल्या शेतामध्ये जे गांडूळ आहे, शेतकऱ्यात मित्र गांडूळ म्हणून जो समजला जातो, की त्याची उत्पत्ती जास्त मिळते आणि त्यामुळे आपल्या शेतीचा जो गेलेला हे आहे पोत आहे तो परत आपल्याला मिळण्याचा आहे.
पोत जो असेल जमिनीचा.
आणि सेंद्रिय शेतीमुळे आपण जे रासायनिक खत आहे त्याच्यामुळे आपल्या आयुर्मर्यादा जी घडत आहे की ती पुन्हा आपण तिकडं परत सेंद्रिय शेतीकडे वळावे, यासाठी हा आमचा एक थोडकासा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
वळालं पाहिजे. अगदी बरोबर.
जे उकरड्यावर जे खत आहे त्याजवळ 6 ते 7 महिने जातात पिकाला लागण्यासाठी. आणि जे स्लरी सोडतो आपण ती जवळजवळ मला वाटतं 10 ते 12 दिवसात लागू होते.
पिकाला लागू होते. ओके, म्हणजे याचा दुहेरी फायदा आहे तुम्हाला. घरात इंधन म्हणून तर याचा वापर झाला, पण पिकासाठी याचा तत्काळ रिझल्ट मिळून जाणार आहे.
दुहेरी फायदा. झालं, हा. मिळून जातो.
मग जनावरांचे जो मूत्र किंवा शेण असेल याचा तुम्ही दुहेरी फायदा केलेला आहे.
मूत्र, हा.
तुमची इंधनाची समस्या मिटलेली आहे आणि शेतीसाठी एकदम पूरक असा तुम्ही वापर केलेला आहे.
रासायनिक खत आम्ही जवळजवळ 20% वर आणलेलं आहे.
आणलेला आहे. नाही, इथून पुढे काळाची गरज आहे की रासायनिक शेती कमी करून सेंद्रिय शेतीवरती भर देणे. त्या दृष्टीने तुम्ही उचललेलं पाऊल हे नक्कीच भविष्यात सर्वांसाठी एक प्रेरणास्थान ठरेल अशी आपण अपेक्षा करूया. ठीक, ठीक. आता आतमध्ये जाऊया, शेगडीचं बघूया. पासून हे पाईप अशी घेतलेली आहे शेडमधून. इकडे शेगडीजवळ जे पाईप आलेले आहे त्याच्यासाठी हॉल बसवलाय आणि तिथून पाईप थ्रू कनेक्शन शेगडीने केलेलं आहे.
एवढ्या स्पीड न चालतंय ते.
आता तुम्ही शेगडी चालू केलेली आहे, असं किती वेळ चालतो?
ह्या स्पीडला जवळजवळ 2 ते 2.5 तास, एक संध्याकाळी एक 2 तास, सकाळी एक 2 तास चालतो.
दिवसाकाठी 4 तास.
4 तास चालतो.
चालते.
चालते.
तुमच्या कुटुंबामध्ये एकूण किती व्यक्ती?
6 सदस्य आहेत आमच्या कुटुंबात.
6 सदस्यांचं 2 वेळेचं जेवण बनतंय.
2 वेळेचं जेवण होतंय पूर्ण.
म्हणजे महागाई आणि वारंवार होणारे सिलेंडर याच्यावरती तुम्ही कायमस्वरूपी मात केलेली आहे.
सिलेंडर. मात केली.
त्याबद्दल जनतेकडून तुमचं अभिनंदन करतो की एका ग्रामीण भागातील तरुणानं अतिशय यशस्वी असा प्रयोग आणि आम्ही कमी खर्चात केलेला आहे, याची दखल आपण प्रेक्षक घेतीलच.
धन्यवाद,
तसेच तुमचे सहकारी शेखर, नमस्कार.
नमस्कार.
तुमचंही अभिनंदन. तुमच्या टीम मध्ये अजून एक मेंबर होते, त्यांचंही आपण आभार मानूया.
अजून एक पुरुषोत्तम आहे.
धन्यवाद. आपण वेळात वेळ काढला आणि आम्हाला आपल्या प्लांट बायोगॅस प्लांट बद्दल डिटेल माहिती दिली, त्याबद्दल आपले आभार आहे. धन्यवाद.
नमस्कार.